Ahilyanagar शहर व जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत मागील अनेक दिवसांपासून दुचाकी वाहन चोरीच्या घटना वाढल्या होत्या. दुचाकी वाहनावर नजर ठेवून चोरटे दुचाकी वाहन चोरून नेत होते. वाढत्या दुचाकी वाहनांच्या चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी तसेच दुचाकी वाहन चोरी करणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेला वरिष्ठांकडून प्राप्त झाल्या होत्या. वरिष्ठांकडून प्राप्त झालेल्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दुचाकी वाहन चोरी करणाऱ्या आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. दुचाकी वाहन चोरांचा तपास करत असताना रेकॉर्डवरील आरोपी राहता तालुक्यातील अस्तगाव फाटा इथं चोरीचं वाहन विकण्यासाठी येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा लावून चोरीची वाहन विक्रीसाठी आलेल्या दोन आरोपींना चोरीच्या वाहनासह अटक केली. धनंजय अविनाश कुंदे व देवेंद्र राममिलन गौतम या दोघा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली. सदर आरोपींनी चोरलेली इतर दुचा- दुचाकी वाहनं शिर्डी येथील श्री साईबाबा विद्यालय काटवनामध्ये ठेवले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी जाऊन काटवनामध्ये लपवून ठेवलेली चोरीची दुचाकी वाहनं ताब्यात घेतली आहेत. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं चौदा लाख वीस हजार रुपये किमतीच्या एकूण पंधरा मोटरसायकल जप्त केल्या.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्या दृष्टीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला त्यासंबंधी शोध करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि त्यांच्या टीमने रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल कुंदे व धनंजय कुंदे यापैकी धनंजय कुंदे याला ताब्यात घेतलेला आहे. त्याने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली असून त्याच्याकडून आतापर्यंत साधारण पंधरा मोटरसायकली वेगवेगळ्या कंपनीच्या या हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे.